भिवंडी पूर्व मतदारसंघात समाजवादी पार्टीचे रईस शेख विजयी. भिवंडी पूर्व विधानसभा मतदारसंघात समाजवादी पक्षाचे रईस शेख विजयी झालेत. रईस शेख यांना एकूण 1,19,454 मतं मिळाली असून त्यांचे प्रतिस्पर्धी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार संतोष शेट्टी यांना एकूण 67,670 मतं मिळाली आहेत. रईस शेख हे 51,784 मतांनी विजयी झालेत. रईस शेख यांनी या मतदारसंघात दुसऱ्यांदा विजय मिळवलाय. पूर्व विधानसभा मतदारसंघांमध्ये केलेले विकास कामे डोळ्यासमोर ठेवून येथील जनतेने मला दुसऱ्यांदा निवडून दिलंय. येथील जनतेला शहराचा विकास हवा असून आता नागरिकांनी जातीपातीचे राजकारण दूर सारून विकास कामांच्या मुद्द्याला महत्त्व दिलं असून हिंदू, मुस्लिम व इतर सर्व समाज बांधवांनी मला भरघोस मतांनी विजयी केलं असल्यानं या सर्वांचा मी आभारी राहीन. राज्यात महाविकास आघाडीला बहुमत मिळालं नसलं तरी भिवंडीतील जनतेने मला प्रचंड बहुमताने विजयी केलंय. त्यामुळे येथील जनतेचा मी सदैव ऋणी राहून भिवंडी शहराचा जास्तीत जास्त विकास करण्यासाठी प्रयत्न करीन, अशी प्रतिक्रिया विजयी उमेदवार रईस शेख यांनी दिली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
मला फक्त हे सांगायचं की भिवंडीची जनतानी डेव्हलपमेंटमध्ये वर बोट दिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये आता एक लीडरशिप भिवंडीची जनताने दाखवलेलं आहे. आज महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे जे पराभव झालेला आहे ती मी पण स्वीकारतो, पण भिवंडीची जनता यांनी दाखवलेलं आहे की जात धर्माचं राजकारण नाही, डेव्हलपमेंटचं राजकारण चालेल. आणि आज जनताची जीत झालेली आहे. जनतानी खूप फार मोठा आपल्याला मॅन्डेट दिलेला आहे, ती मोठी जबाबदारी पण आहे. मी महाविकास आघाडीचे सर्व नेते, कार्यकर्ते, माझे स्वतःचे नेते अखिलेश यादवजी, अबू आसिम आझमी साहेब आणि माझे समाजवादी पार्टीचे सर्व नेते, सर्व कार्यकर्ता, महाविकास आघाडीचे भिवंडी शहराचे सर्व नेते, कॉर्पोरेटर्स जे आहेत आपले, पक्ष न बघता त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे. मी सर्व जे नगरसेवक आहेत त्यांचा पण आभार मानतो. आणि भिवंडीची जनता केवढी समजदार आहे ते महाराष्ट्राला आता कळलेलं आहे.
Thank you, thank you.